नमस्कार. आजच भारतीय जनता पक्षाच्या एका खूप जुन्या कार्यकर्त्यांशी माझं बोलणं झालं. जुने मित्र आहेत माझे ते. अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाची वेगळी वेगळी पदं त्यांनी दायित्व घेतलेलं आहे. आजही आहे त्यांच्याकडे एक पद. आणि मग मी त्यांना सहज विचारलं, अरे तुरेमध्ये बोलता येईल असे मित्र आहेत. त्यांना मग मी विचारलं, तुला काय वाटतं नेमकं जे निकाल लागले, जागा कमी आल्या, त्याचं कारण काय? तर त्यांनी असं म्हटलं की नॅरेटिव्हच्या युद्धामध्ये आम्ही कमी पडलो. म्हणजे मग माझं जे मत होतं आणि त्यांचं जे मत आहे हे एकच आहे हे लक्षात आलं. निवडणुकीच्या निकालानंतर मी याच चॅनेलवर 2 व्हिडिओ केलेले आहेत. बेरीज नेमकी कुठे चुकली या नावाचा एक, आणि त्यानंतर 2 दिवसांनी बेरजेची दुसरी बाजू असा एक, असे 2 व्हिडिओ मी केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये नॅरेटिव्हच्या खेळामध्ये भाजप कमी पडला हे मी नमूद केलेलं आहे, म्हटलेलं आहे. एक असतं परसेप्शन, एक असते रियालिटी, प्रतिमा आणि वास्तव. आणि मग वास्तव एक असतं, प्रतिमा दुसरी तयार केली जाते आणि त्याच्यासाठी खोट्या बातम्या किंवा अर्धसत्य हे पुढे केलं जातं आणि त्यातनं एक चुकीची प्रतिमा, परसेप्शन हे उभं केलं जातं. 2-3 उदाहरणं आपण बघू म्हणजे माझं म्हणणं स्पष्ट होईल. मागच्या वर्षी संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये भाषण केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं की समाजानं शेकडो वर्ष एका वर्गावर अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेले आहेत, अस्पृश्यता वगैरे. आता समाजानं प्रायश्चित्त केलं पाहिजे असं त्या भाषणामध्ये ते म्हणालेले आहेत. मग लोकसत्तानं एक बातमी दिली. बातमी अशी दिली, भागवतांनी ब्राह्मणांनी प्रायश्चित्त केलं पाहिजे असं म्हटलंय. झालं, ती बातमी वाचली आणि ब्राह्मण समाजामधनं मोठ्या प्रमाणावर भागवतांवर टीका झाली. लगेचच नागपूरच्याच एका संघ स्वयंसेवकानं त्या भाषणाची पूर्ण क्लिपिंग ही समाज माध्यमांवर टाकली, मलाही ती बघायला मिळाली. संपूर्ण भाषण मी ऐकलं, त्याच्यामध्ये ब्राह्मण नावाचा शब्दच नाही. मग मी ती क्लिपिंग व्हॉट्सअपवर अनेक लोकांना फॉरवर्ड केली आणि म्हटलं हे पूर्ण भाषण ऐका, याच्यामध्ये ब्राह्मण हा शब्दच उच्चारलेला नाही त्यांनी. त्यातल्या काहींनी मग मान्य केलं, हो आमची चूक झाली.
पण त्याच्यामध्ये आणखीन काही शहाणे निघाले, मग संघ कारवाई का करत नाही? म्हटलं संघ काय करायचं ते करेल, तुम्ही बळी पडलात ते बळी पडू नका, काय कारवाई करायची ते करेल. मागे एकदा राहुल गांधी भिवंडीमध्ये संघाने गांधींची हत्या केली असं म्हटल्यावर एका कार्यकर्त्यानं राहुल गांधींवर केस टाकली आणि राहुल गांधींना भिवंडीच्या कोर्टाच्या चकरा मारत बसावं लागलं. ते होईल, तुम्ही बळी पडू नका म्हणजे झालं, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामुळे असं अर्धवट किंवा खोट्या बातम्या. मध्यंतरी एकदा संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळेला पंतप्रधान या नात्याने मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं ते पत्र संसदेत वाचून दाखवलं. त्या पत्रामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी माझा कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाला विरोध आहे असं त्या पत्रात त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. मोदीजींनी ते वाचून दाखवलं आणि समोर बसलेल्या काँग्रेसजनांना म्हणाले, पंडितजीच विरोध करत होते, तुम्ही आमच्यावर नका आरोप करू, आम्ही कधी आरक्षणाचा विरोध नाही केलेला. पण माझे एक मित्र आहेत, काँग्रेसी आहेत, काँग्रेसचे अंधभक्त किंवा अंध चमचे त्यांना म्हटलं तरी चालेल, इतके ते वाहून गेलेले आहेत त्यात. त्यांच्या हाती कुठनं तरी एक काटछाट केलेली क्लिपिंग आली आणि त्याच्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाला विरोध आहे हे जे मोदी वाचून दाखवतायत तेवढंच त्याच्यात दाखवलं. आता जो तेवढंच बघेल त्याला असं वाटेल की मोदीजी यांचा स्वतःचा विरोध आहे आणि ते ते संसदेत सांगतायत. वास्तविक विरोध पंडित जवाहरलाल नेहरूंचा होता, ते त्यांनी त्या पत्रात लिहिलेलं आणि ते पत्र पण मोदी वाचून दाखवत होते. पण हे असं काटछाट करून तो व्हिडिओ द्यायचा, अर्धवट सत्य, अर्ध सत्य सांगायचं आणि एक चुकीची प्रतिमा निर्माण करायची, हा खेळ यातनं चाललेला आहे. मागच्या महिन्यामध्ये निवडणुकींचे निकाल लागल्याच्या नंतरच्या काळात नागपूरमध्ये संघाच्या वर्गाच्या समारोप प्रसंगी मोहनजी भागवतांनी एक भाषण केलेलं आहे, समारोपाचं भाषण. त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, मणिपूरकडे लक्ष दिलं पाहिजे. बास, सुतावरनं स्वर्ग गाठायला सुरुवात झाली. मोदींनी मणिपूरवरनं सरकारला धारेवर धरलं. मग आमचे एक मित्र आहेत, त्यांनी व्हॉट्सअपवर एका ग्रुपमध्ये टाकलं, भाजपला घरचा आहेर भागवतांनीच सुनावलं.
पण मग पूर्ण भाषण काय होतं? आता मी संघात लहानाचा मोठा झालो, गेली 60 वर्ष संघाच्या शाखेत नियमित जातो, त्यामुळे भागवत काय म्हणतील आणि काय नाही म्हणणार याचा अंदाज मला येतो. त्यामुळे मग ते मुळातलं भाषण काय आहे ते यूट्यूबवर आहे, ते मी ऐकलं. मग त्या भाषणामध्ये सुरुवातीलाच भागवतांनी 10 वर्षाच्या मोदींच्या कारकिर्दीचं कौतुक केलेलं आहे. मणिपूरविषयी बोलताना ते असं म्हणाले, गेली 10 वर्ष मणिपूर शांत आहे. आता इथे आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मणिपूर हे अचानक मागच्या वर्षी उद्भवलेली समस्या नाही. 1964-65 पासून ही समस्या चिघळलेली आहे. ती तशी चिघळत ठेवली. तिथे अनेक दंगे झाले, अनेक वेळेला कर्फ्यू लागले, 6-6 महिने 8-8 महिने कर्फ्यू, इकॉनॉमिक ब्लॉकेड, हजारोनी लोक मारली गेली, गावाच्या गावं एकेका वेळेला जाळली गेली. असा हा 64-65 पासूनचा मणिपूरचा इतिहास आहे दहशतवाद. गेली 10 वर्ष मणिपूर शांत होतं ते भाजपमुळे, सरकारमुळे, आणि अचानक मागच्या वर्षी तिथे उद्रेक झाला. भागवतांनी ते म्हटलं, गेले 10 वर्ष मणिपूर शांत होतं, मणिपूरचं गन कल्चर संपलं असं वाटायला लागलं होतं, आणि मागच्या वर्षी अचानकपणे तिथे उद्रेक झाला. का उद्रेक घडवून आणला असं वाक्य ते बोलले. आणि मग ते म्हणाले मणिपूरकडे लक्ष द्यायला हवंय. आता मणिपूरकडे लक्ष द्यायला हवंय म्हणजे फक्त सरकारने नाही, समाजाने सुद्धा, संघाच्या स्वयंसेवकांनी सुद्धा जे मणिपूरच्या भागात काम करतात त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, परिस्थिती जाणून घेतली पाहिजे. पण तेवढं एक वाक्य मणिपूरकडे लक्ष द्यायला पाहिजे ह्याचा गवगवा केला आणि सुतावरून स्वर्ग गाठायला निघाले. नंतर भागवतांनी संघाच्या शताब्दीनिमित्त 5 प्रकारची कामं संघ करेल, ती 5 प्रकारची कामं कोणती हे स्वयंसेवकांना समोर त्यांनी सांगितलं. आणि नंतर स्वयंसेवक कसा असावा हे त्यांनी सांगितलं. आता त्याचाही विपर्यास केला, सेवक कसा असावा, मोदीजी स्वतःला सेवक म्हणून घेतात, मग सेवक कसा असावा म्हणजे भागवतांनी मोदींना सुनावला असं जणू काय त्याचा अर्थ लावला. स्वयंसेवक कसा असावा म्हणजे तुम्ही आता प्रशिक्षित स्वयंसेवक आहात, तुमचं वर्तन कसं असावं हे त्यांना सांगितलेलं आहे. हे त्या संपूर्ण भाषणात आहे, कुठेही मोदींची कानउघाडणी केलेली नाही. आता ज्यांना संघाची पद्धत माहिती आहे त्यांना हेही माहिती आहे, मोदींचं काही चुकलं असेल, भारतीय जनता पक्षाचं काही चुकलं असेल तर त्यांना जे सांगायचं असेल तर ते असं आडवळणाने भाषणातनं नाही सांगणार, ते प्रत्यक्ष सांगतील किंवा संघाच्या एखाद्या योग्य पदाधिकाऱ्यामार्फत सांगतील, पण हे असं जगजाहीर सांगणार नाही. हे RSSची पद्धत आहे. पण ही ज्यांना माहिती नाही, ज्यांनी ते भाषण ऐकलं नाही, ते बरोबर या सगळ्या प्रकाराला बळी पडतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. असे प्रकार सुरू असतात. याचं अगदी एक छोटंसं निरुपद्रवी उदाहरण देतो.
3-4 दिवसापूर्वी लालकृष्ण अडवाणींच्या निधनाची एक वार्ता व्हॉट्सॲपवर आली. मला देखील जवळजवळ 12-13 ठिकाणून ही मला मेसेज आला अडवाणींचं निधन झाल्याचं. मग मीही काही न्यूज पोर्टल्स उघडले, कुठेही अडवाणींच्या निधनाची बातमी नाही. आता ज्यांनी आलेली बातमी फॉरवर्ड करत सुटले. व्हॉट्सअपचा हा एक गुणधर्म आहे, तो सद्गुण आहे का अवगुण आहे मला माहिती नाही, पण जे आलं ते पुढे ढकला, इधर का माल उधर, उधर का माल इधर असं म्हणतात. मग तशी अडवाणींच्या निधनाची बातमी आली, ती खरी आहे का खोटी आहे का कुठेही शहानिशा न करता ती पुढे ढकला, कारण मी आधी सांगितली याचं श्रेय पाहिजे ना, अशी त्याच्यामागे एक भावना आहे आणि तिथेच नेमका खेळ सुरू होतो. आज सुद्धा माझ्या वाचनामध्ये रवींद्र पोखरकर यांनी लिहिलेली एक स्टोरी वाचण्यात आली. अनुज सूद नावाचा एक सैनिकी अधिकारी मध्यंतरी शहीद झाला. त्याला वीरचक्र देखील प्रदान केलं गेलं. महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत असे सैनिक जर युद्धभूमीवर किंवा सैनिकी कारवाईमध्ये मृत्युमुखी पडले तर त्यांच्या परिवाराला काही सहाय्य दिलं जातं. पण मग महाराष्ट्रातला म्हणजे कोण? जे 15 वर्ष सलग महाराष्ट्रात राहत आहेत असे. आता सूद यांचा परिवार 15 वर्ष त्यांना पूर्ण झालेली नाही आहे. त्यांच्या पत्नीने सरकारकडे आवेदन केलं आणि सरकारने ते नियमात बसत नाही असं म्हटल्यामुळे त्याच्यावर कारवाई केली नाही. मग त्यांच्या पत्नी या न्यायालयात गेल्या. न्यायालयामध्ये सुनावणीच्या दरम्यान सरकारी वकिलानं, सरकारच्या वकिलानं असं सांगितलं, 2-3 मुद्दे आहेत. एक तर ह्याला काही नियम आहेत, त्या नियमामध्ये 15 वर्षाची अट आहे जी पूर्ण होत नाही. सरकारी योजनेतनं जर सहाय्य द्यायचं असेल तर कागद पूर्ण असावे लागतात, ते यांचे नाही आहेत. तेव्हा न्यायालयानं म्हटलं एक स्पेशल केस म्हणून ह्याच्याकडे पहा. सरकारच्या वकिलांना असं सांगितलं की आचारसंहिता होती, स्पेशल केस म्हणून जर करायचं असेल तर मंत्रिमंडळाचा निर्णय लागतो. आचारसंहिता सुरू असल्यामुळे ती स्पेशल केस म्हणून ट्रीट करता आली नाही, आता आम्ही ते करू असं म्हणून सरकारनं GR काढला आणि त्यांना ती मदत देऊ केली. पण दाखवलं जणू काही सरकार टाळाटाळ करत होती आणि पुढे एक अनावश्यक शेपूट जोडलाय. क्रिकेट वीरांना तुम्ही कोट्यावधी पैसे दिलेत तेव्हा पैसे येतात का?
काय संबंध? अशा प्रकारचे जेव्हा एक विशेष प्रकारचा सन्मान देऊन पैसे द्यायचे असतात तेव्हा मंत्रिमंडळाचा निर्णय होतो आणि ते दिलं जातं. क्रिकेट वीरांना जे पैसे दिले ते त्यातनं त्या पद्धतीनं दिले. आणि अशा सरकारी योजनेतनं जे द्यायचे असते त्याच्यामध्ये स्पेशल ट्रीटमेंट करायची असेल, स्पेशल केस म्हणून जर ते करायचं असेल तर त्याला देखील तशा प्रकारचं निर्णय घ्यावा लागतो मंत्रिमंडळाने, मग ते दिलं जातं. पण हे सगळं न सांगता सगळ्या लोकांना सगळ्या गोष्टी माहिती नाही. एका शहीद सैनिकाच्या कुटुंबाला पैसे द्यायला टाळाटाळ केली. व्हॉट्सअपवरच एका ग्रुपमध्ये मला वाचायला मिळालं आणि मग लोकांनी शेम शेम वगैरे त्याच्या प्रतिक्रिया दिल्या. हे अर्धसत्य अशा प्रकारे दिलं जातं. त्याप्रमाणे मुळात काय आहे हे बघावं लागतं, हे बघितलं पाहिजे. सुजाण नागरिकांनी हे बघितलं पाहिजे. हे परसेप्शन आणि रियालिटीचा खेळ अत्यंत कुटीलपणे खेळला जातोय. आपण देखील तो हुशारीने लक्षात घेतला पाहिजे. सरकारनं आता माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्या त्याच्या लाभार्थी आहेत. पण मग आमचेच एक मित्र स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे हे मुसलमानांसाठी आणले कारण तेच त्याचा लाभ घेणार, हिंदू घेऊच शकणार नाहीत. का नाही घेऊ शकणार? सगळ्यांसाठी आणले ना. मग त्यांना मी विचारलं, बाकी सोडा ना, तुम्ही एक तरी महिला तिथे न्या. तुम्ही जिथे काम करता तिकडे कोणी शिपाई असेल, त्याचा पगार कमी असेल, त्याची पत्नी असेल, तिचं कुठे काम करत असेल, पगार कमी असेल, तिचा फॉर्म भरून द्या. एवढं एक करा. ते मुसलमानांसाठीच केलं आहे, हिंदूंना ते मिळणारच नाही असं काही नाही आहे की आपण काही करायचं नाही. शासनाने एक चांगली योजना आणली तर विनाकारण त्याची टीका करायची, अशा प्रकारचा हा खेळ खेळला जातो. मुस्लिम राष्ट्रीय मंच नावाची एक संघटना आहे मुस्लिमांची. ही संघटना राष्ट्रवादी मुसलमानांची संघटना आहे. मग ही संघटना काय काय करते? ही गोहत्येला विरोध करते, वसुबारसाच्या दिवशी गोदानाचे कार्यक्रम करते, समान नागरी कायद्याचा यांचं समर्थन आहे, लव जिहादला हे विरोध करतात. अशा प्रकारचा विचार असलेल्या मुसलमानांचं हे एक छोटंसं संघटन आहे. आता मुस्लिम समाजामध्ये अशा प्रकारचे विचार असणारे लोक जर एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट आहे. ही संघटना स्थापन झाली त्यालाही जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त काळ झाला. प्राध्यापक रज्जू भैया हे संघाचे तेव्हा सरसंघचालक होते. या संघटनेचे पदाधिकारी हे त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, आम्हाला एक चांगला मार्गदर्शक द्या, आमची विचारधारा ही अशा प्रकारची आहे.
मग सुदर्शनजी हे संघाचे वरिष्ठ अधिकारी, नंतर ते सरसंघचालक झाले रज्जू भैयांच्या नंतर, यांना मार्गदर्शक म्हणून जबाबदारी दिली गेली. नंतरच्या काळात सुदर्शनजीच सरसंघचालकपदी बसले आणि मग संघाचे वरिष्ठ प्रचारक इंद्रेश कुमार यांना ती जबाबदारी दिली गेली. मध्यंतरी एका कार्यक्रमामध्ये मोहनराव भागवतांना त्यांनी बोलावलं होतं. तिथे भाषण करताना त्यांनी असं म्हटलं की तुमचा आणि आमचा, म्हणजे जे धर्मांतरित मुसलमान आणि हिंदू यांचा DNA एकच आहे. एक अतिविद्वान स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणाऱ्याने कसला DNA एक असं म्हणून त्यांनी भागवतांची टीका करायला सुरुवात केली. मग त्यांना मी म्हटलं, आणि त्यांनी टीका काय केली की डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींच्या विचारांपासून भागवत संघाला भरकटवतायत. भरकटवत नाहीयेत. गोळवलकर गुरुजींनी सुद्धा आपलं हे मत व्यक्त केलेलं आहे की आत्ताचे भारतातले मुसलमान सगळेच काही बाहेर आले नाहीत, फार थोडे बाहेर आले, बाकी सगळे धर्मांतरित आहेत. त्यांचे पूर्वज आणि आत्ताच्या हिंदूंचे पूर्वज हे एकच आहेत. मग पूर्वज एकच आहेत आणि DNA एकच आहे, याचा काय वेगळा अर्थ होतो. पण त्या DNA शब्दावरनं त्यांनी राळ उठवली. मला तर असं वाटतं की हे छद्म हिंदुत्ववादी आहेत आणि हे छद्म हिंदुत्ववादी बुद्धिभेद जे करतात तो अधिक धोकादायक आहे. मग हे सावरकर आणि संघामध्ये कसं द्वैत होतं, संघाने कसं हिंदू महासभेला संपवलं, अशा काल्पनिक गोष्टी रचतात आणि भेद निर्माण करतात. खरं तर संघाने कुठल्याच संघटनेला संपवलं नाही, ज्या कुठल्या हिंदुत्ववादी संघटनेनं सहाय्य मागितलं त्यांना केलेलं आहे. पण नाही, उगाचच भेद निर्माण करायचे हे सावरकरवादी आणि हे संघ, आणि त्याला आपलेच लोक खत पाणी घालतात पूर्ण विचार न करता, कारण आम्ही जास्त शहाणे हिंदू ना, संघाच्या लोकांपेक्षा आम्हाला जास्त समजतं असं आमच्या अनेक लोकांना वाटतं. हे जास्त अडचणीचा मुद्दा आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष काय बातमी आलेली आहे, काय नॅरेटिव्ह सुरू झालेला आहे, कुठला एक वेगळा अँगल मांडल्याचा प्रयत्न होतोय, तो किती खरा किती खोटा. आत्ता वारकरी आणि त्या सगळ्या वारीमध्ये शेख मोहम्मद, संत शेख मोहम्मदचा सुद्धा विषय सुरू आहे, त्याविषयी सुद्धा स्वच्छ दृष्टिकोन असण्याची गरज आहे. पण ते न करता उलट सुलट चर्चा सुरू आहे, ते चालू राहणार. मग योग्य वेळी योग्य दृष्टिकोन जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा नंतर मांडू. या आरडाओरडीमध्ये सांगून उपयोग नाही, म्हणून आता त्याविषयी बोलत नाही.
पण अत्यंत जागृतपणे हा परसेप्शन आणि रियालिटीचा जो कुटील खेळ सुरू आहे तिथे जाणतेपणानं समजून, व्यवस्थितपणे समजून घेऊन पावलं टाकली पाहिजेत. हुशारीनं हा खेळ खेळला पाहिजे. आणि ही जबाबदारी फक्त भाजप आणि संघाची नाही. ज्यांना हिंदुत्वाविषयी मनामध्ये काही आस्था वाटते, हिंदुत्व मजबूत व्हावं असं वाटतं, त्या सगळ्यांनी, समाजातल्या अशा जाणकारांनी हा सगळा खेळ नीट समजून घेऊन हुशारीनं खेळला पाहिजे. तर हे परसेप्शनची जी सगळी नॅरेटिव्हची वॉर सुरू आहे, वॉर ऑफ नॅरेटिव्ह, याच्यामध्ये निभाव लागेल. हे महत्त्वाचं झालेलं आहे. हे विचार जर आपल्याला पटत असतील तर कृपया शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ही विनंती आहे. धन्यवाद.